राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला व दुसरा हप्ता न मिळालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारची सूचना. केवायसी करा, पंधरा दिवसात दोन्ही हप्ते दोन हजार रुपये होणार खात्यात जमा. आचारसंहिता लागली आणि रेशन पिशवीतच अडकले. राज्यात पिशवी पोहोचली केवळ पंचवीस टक्के घरांतच, वितरण थांबविले. ई श्रम कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. बांधकाम विभागाकडून अधिसूचना जाहीर. वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असणाऱ्या लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपये मिळणार वार्षिक मदत. ज्वारीला अडीच ते चार हजारांचा भाव, उत्पादन खर्चही निघेना, शेतकरी हवालदिल. पंतप्रधान आवास योजनेत मोठा बदल. सुधारित निर्णयानुसार पात्र लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी मिळणार तीन लाख रुपयांची मदत. भाजपच्या नतद्रष्ट राजवटीची होळी करावीच लागेल. मिरजेतील विराट सभेत उद्धव ठाकरे यांचा भाजपवर घणाघात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार सतरावा हप्ता दोन हजार रुपये. आता धनुष्यबाण चिन्हावर लढण्याचा राज ठाकरेंना प्रस्ताव. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांसोबत राज ठाकरे यांची दीड तास चर्चा. मद्य घोटाळा प्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक. राज्यातील दहावी बारावीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणार बारा हजार रुपये पारितोषिक. विकसित भारतचे मॅसेज थांबवा, निवडणूक आयोगाचे सरकारला आदेश. ऋतुराज गायकवाड चेन्नईच्या कर्णधार महेंद्रसिंग धोनीने सोडले नेतृत्व. महाराष्ट्रातील तरुणांसाठी बेरोजगारी भत्त्यासंदर्भात मोठी बातमी. पुरुषांना एक हजार रुपये तर महिलांना दीड हजार रुपयांची मिळणार मदत. निवडणुकांच्या तोंडावर पेट्रोल डिझेलच्या किमतीत होणार मोठी कपात. पेट्रोल ऐंशी रुपये तर डिझेल सत्तर रुपये प्रति लिटर होण्याचा अंदाज. भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाड्याचे पाच जिल्हे हादरले. चार दशमलव दोन रिक्टर स्केलची नोंद. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, लातूरचा समावेश. महाराष्ट्र कामगार विभागातर्फे आता लाभार्थ्यांना मिळणार शिलाई मशीन. राज्य सरकारचा निर्णय जाहीर.
राज्य सरकार महिला सशक्ती योजनेअंतर्गत महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देणार. लवकरच ऑनलाईन नोंदणी करणे होणार सुरू. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यात पहिल्या धक्क्यामुळे अनेक गावात घरांना तडे, भिंती पडल्या, जीवितहानी नाही. सर्वसामान्यांना दिलासा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घरगुती एल पी जीच्या दरात होणार मोठी कपात. तीनशे रुपयांना मिळणार सिलेंडर. महाराष्ट्रात पालघर, सोलापूर, सांगली, पुणे, रायगड आणि रत्नागिरीवर दुष्काळाचे सावट. उन्हाळा कडक, पारा चाळीशी पार जाणार. सोन्याची उसळी, चोवीस कॅरेट दहा ग्राम सोन्याचा भाव एकोणसत्तर हजार तीनशे रुपये. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.